<laughs> <laughs> मी असं म्हणेन का हे एक दोन दिवस ना आठ महिन्यापूर्वीपासून मुंबई महाराष्ट्राच्या नव्हे तर राष्ट्रीय सचिव विनोद तावडेजींना मी प्रत्यक्ष भेटून सा त्यांना सांगितलं होतं त्यांच्या नाव ज्यावेळी थत्ते नावाच्या एका माणसाने व्हिडिओ रिलीज केला होता आणि त्यांनी सांगितलं गोपाल सिट्टीची तिकीट कापली जाणार आणि विनोद तावडेजी लढतील तर त्यांना मी सांगितलं उत्तर मुंबईचा एक आगळा वेगळा आकर्षण आहे त्यांना माहिती आहे ते आमदार म्हणून पाच वर्ष इथं त्यांनी काम केलं तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही येऊन काम स्टार्ट करा हे मी त्यांना बोललो त्यांनी बोललो माझी इच्छा नाही आहे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं मला पक्षाचा काम करायचं आहे आणि म्हणून माझी तयारी पहिल्यापासून होती देवेंद्रजींना माहिती आहे दे। पण देवेंद्रजी बोलले होते का आणखीन एकदा तुला लढायचं आहे म्हणून आणि पक्षाने सांगितलं असतं तर मी लढलो असतो परंतु तिकीट नाही मिळालं त्याचा मला एक क्षणही कधी मनात असं वाटलं नाही कारण मला जे जनतेनी नागरिकांनी जो सन्मान दिला त्याच्यासमोर एक तिकीट काहीच नाही माझ्यासाठी काहीच नाही आणि म्हणून त्या दिवसापासून आज मला ऑफिस एक दिवस बंद झालेलं नाही पियुष गोयलजींच्या प्रचार फेरीमध्ये मी जे फिरलो ते तुम्हाला आता मी दाखवतो हात माझा आता आठ दिवसात ते गोरा झाला हे एवढा काला झाला आहे सर्व माझा हे हात हे बघा अजून हा कलर बघा आणि हा कलर बघा हे आता एकदम काला झालेला आहे माझी बायको घाबरली डॉक्टरकडे नाही जाऊन फिरून आहे पार्टीच्या लोकांवरती अजिबात नाराज नाही आहे परंतु नागरिकांना सुविधा मिळत नाही माझी म्हण खंतच आहे स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर मुंबई शहरामध्ये एसआर यासारखी योजना विनामूल्य सरकारला एक रुपयाचा खर्च नाही आहे राजकीय पक्षातले लोक लो, लो आडवून ठेवतात न निवडून आलेले लोक आडवून ठेवतात त्याची मला वेदना आहे त्याचा खंत आहे मला आणि त्याचा उघडपोह हुवापो मी येणाऱ्या काळात करणार तुम्हाला लोकांनी निवडून दिला लोकांना घर देण्यासाठी लोकांना थांबवण्यासाठी नाही तुमचा घर बनवण्यासाठी लोकांनी निवडून नाही दिलाय लोकांचा घर बनवण्यासाठी आहे आणि अशामध्ये कोणी जर आणत असेल अडथळा निर्माण करत करत असेल तर आता मी मोकळा झालोय मी सर्व त्याचा पंचनामा करण्याचा काम करेन उल्लेख केलेला आहे येणारा काळात म्हणजे जनतेसमोर तुमचा जे लॉन्चिंग करणार आहे अजिबात लॉन्चिंग नाही करणार अजिबात लॉन्चिंग करणार पस्तीस वर्ष मी या क्षेत्रात आहे मी माझ्या पक्षाचा दरवाजा मला दाखवलेला नाही मुलांना बाकी सर्व ते पद बी देतात नगरसेवक बनवतात सर्व करतात नक्कीच मेला मी त्याला कामात जोडणार त्याची इच्छा असेल तर त्यांनी करावं का येणाऱ्या काळात परंतु गोपाल शेट्टी म्हणून अजिबात बात नाही अजिबात बात नाही अजिबात नाही आता आपण दोन दिवस आणखीन थांबूया एक्झिट पोलवरती भाषा करणारे लोक करतील माझा काम नाही तो जो काय आकडा येईल तो आपण स्वीकारून जनतेची सेवा करूया निवडून आलेले लो करती। लोक करतील मी निवडून आलो नसतो तरी मी करणार लोकांची सेवा करू आपण धन्यवाद लोकसभा निवडणुकीमध्ये गोपाल शेट्टी अधिक लाखो मतामध्ये निवडून आलेले मात्र यावेळी पियुष गोयल हे देखील आता निवडणुकीच्या रंगात आहे तर ते चांगल्या मताने किती पर प्रतिशत पर्यंत येऊ शकतात मी काय ज्योतिष नाहीये मी माझ्या निवडणुकीत सुद्धा बोललो होतो दुसऱ्या निवडणुकीत तर मागच्या वेळेच इतकं मला मत मिळणार नाही परंतु कार्यकर्ते बोलले होते त्याचपेक्षा जास्त मिळणार आणि त्या कार्यकर्त्यांनी खरं ठरवलं म्हणून मी माझ्या माझ्या निवडणुकीत सुद्धा मी भविष्यवाणी केल्यानंतर किती मताने मी जिंकेन म्हणून तर ह्यावेळी करणार ते बरोबर नाहीये आणि फार दिवस नाहीये परंतु पियुष गोयल हे चांगल्या मतांनी निवडून येते